नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आपल्या कपाशीला तिसरं खत नियोजन करणार आहोत आणि या खत नियोजनाचा फायदाच म्हणजे की बोंडाचं वजनसुद्धा वाढणार आहे आणि कपाशीची क्वालिटी हिरवीगारसुद्धा राहणार आहे. यासाठी आपण कुठलं खत घेतलेलं आहे? आपण सहसा एन पी के म्हणजे नत्र स्फुरद पलाश हे खत देतो, परंतु बाकी इतर खत जे पिकाला लागतात म्हणजे दुय्यम अन्नद्रव्य ते आपण देत नाही, परंतु आपण दरवर्षीच ते देतो. तर आपण सुपर किंग म्हणून आणलं आहे, याच्यामध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम आणि सल्फर हे आहे घटक आणि त्याचबरोबर आपण एन पी के म्हणून बारा बत्तीस सोळा हे घटक आणलेलं आहे. ठीक आहे. तर मुख्यतः म्हणजे कसं बरेच जण एन पी के म्हणजे एन पी के म्हणजे नत्र स्फुरद पलाश म्हणजे नत्र म्हणजे युरिया समजा, स्फुरद म्हणजे सुपर फॉस्फेट आणि पालाश म्हणजे पोटॅश अशासारखं ते गणित आहे. आणि दुय्यम अन्नद्रव्य कोणीच टाकत नाही मुख आणि सूक्ष्म अन्नद्रव्य तर देतच नाही, आपण फवारणीमधून सुद्धा घेऊ शकतो. तर अशा पद्धतीनं लाग पिकाला हे सर्व घटक लागत असतो आणि तेच आपण आज या ठिकाणी आपलं तिसरं खत नियोजन अशा पद्धतीनं करणार आहोत. आपण बारा बत्तीस सोळा घेतला आहे, एकरी एक बॅग, ठीक आहे. आणि त्यामध्ये समजा दोन एकराला दोन बॅग बारा बत्तीस सोळा आणि एक सुपर किंग पन्नास किलोची बॅग, अशा पद्धतीनं आपण हे खत घेतलेलं आहे. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी आपलं खत नियोजन समजा आज करणार आहे, म्हणजेच आज डवऱ्याची पाळी आहे आणि आपण समोर खत टाकणार आहे आणि पाठीमागून डवऱ्यानं ते खत दबल्या जाईल अशा पद्धतीनं आपण खत टाकणार आहोत. आणि अंतरसुद्धा आपलं वाढलेलं आहे, त्याच्यामुळे आपण एकदम बुडा शेजी टाकणार नाही आता. आता म्हणजे कसं एकदम झाडाच्या बुडा शेजून न टाकता आपण हितभर म्हणा किंवा अर्धा फूट अंतरावर आपण बुडा म्हणजे झाडाच्या खाली आपण टाकणार, म्हणजे झाडाच्या मुया जसं काही झाड वाढलं तसं मुयासुद्धा साईडनं वाढल्या, त्या हिशोबानं आपण हे खत नियोजनसुद्धा करणार आहोत. या खतामुळे बोंडाचं वजनसुद्धा वाढणार आहे, कारण की आपण सल्फर जे काही दुय्यम अन्नद्रव्य आहे त्याच्यामध्ये सल्फर आहे, त्या सल्फराने बोंडामधली जे सरकी आहे सरकीचं वजन वाढते, म्हणजे तेलाचं वजन वाढते स सरकीचं, त्यामुळे वजन निश्चितच आपलं वाढणार आहे. आणि मॅग्नेशियमसुद्धा आहे याच्यामध्ये, तर हिरवेपणा राहणार आहे. कॅल्शियम जे झाडाला कॅल्शियम कमतरता राहते ते सुद्धा कमतरता भासून काढेल. अशा पद्धतीनं आपण हे दुसरं म्हणजे तिसरं खत देऊ राहिलं, म्हणजे त्याच्यामध्ये दुय्यम अन्नद्रव्याचे किट घेतलेली आहे आपण पन्नास किलोची, ठीक आहे. तर तसंच आता हे आपलं तिसरं खत नियोजन, तसंच आपण यानंतर फवारणी करून तसंच आपण चौथंसुद्धा खत नियोजन आपण देणार आहोत, ते सुद्धा आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहोत. आणि अशा पद्धतीनं जे काही आपण खत नियोजन करू तर त्याचा निश्चितच झाडाला फायदा होईल, बोंड परिपक्व होईल, क्वालिटी चांगली राहील आणि कुठेही लाल्या येणार नाही किंवा लाल्याचे परिणामसुद्धा आपल्या पिकावर दिसणार नाही. आणि पात्याची संख्यासुद्धा भरपूर प्रमाणात, खत जर असेल तर पात्यासुद्धा लागेल आणि पातेगळसुद्धा होणार नाही. असे भरपूर काही आपल्या खत नियोजनामुळे जे काही चांगला रिझल्ट येतो आणि त्याचे खत जर लेट झालं त्याचे दुष्परिणामसुद्धा आपल्याला जाणवतो. त्यामुळे आपण वेळोवेळी जे काही आपल्या शेतामध्ये जे आपण प्रयोग करतो किंवा जे नियोजन करतो फवारणी खत, ते आपण वेळोवेळी शेतकऱ्यांना देण्याचा एक प्रयत्न करतो. धन्यवाद.